Be or not to be, that is the question. माझ्या आवडत्या नाटकातला, आवडत्या स्वागतातला आवडता प्रश्न. जगावं की मरावं हाच एक सवाल आहे. मला विचाराल तर जगावं की प्रेम करावं हाच एक सवाल आहे. कारण प्रेम केलं म्हणजे मरण आलंच. प्रेम म्हणजे झुरणं आणि झुरत झुरत मरणं. ऍक्च्युली आपल्या आयुष्यातला एक सॉलिड घोळ आहे. जन्माला आल्यापासून जवळची माणसं खूप जवळ आली की ती दुरावतात आपल्यापासून. जन्माला आलो आणि आईने पहिल्यांदा कुशीत घेताच गेली ती. नंतर बरेच दिवस बाबा बोललाच नाही आपल्याशी. आई विना वाढलो आणि बाप समोर असून माया देत नव्हता. त्यानंतर पहिली दुसरीत असताना बाबाला एकदम सॉलिड माया दाटून आली आपल्यावर. मनाचा कुशीत घेतला आणि खूप रडला. वाटू लागलं की आता आपल्याला बाबाची माया मिळेल, प्रेम मिळेल, पण कसलं काय, कसलं काय. आपल्याला कुशीत घेताच आठवड्याभरात आजारी पडला आणि आईच्या फोटोच्या बाजूला जाऊन बसला. <laughs> नंतर कानाला खडा लावला की जवळ येऊन द्यायचं नाही कोणाला, कोणालाच. मला आई आणि बाप दोघांची माया एकत्र देणारे देवाक्का काकू. माझी खऱ्या अर्थाने आई, ही खऱ्या अर्थाने बाप. तिला आपल्यामुळे त्रास नको म्हणून लहानपणापासून दूर राहिलो मी तिच्यापासून. या गावावर, या गावातल्या माणसांवर प्रचंड प्रेम असून सुद्धा दूर तिकडे मुंबईत वाढलो. पुढे शिकत शिकत पुण्यात आलो, डॉक्टर झालो. आणि जगाचा आजार दूर करणारा या डॉक्टर अभयलाच एक रोग जडला, प्रेम रोग. <laughs> सुरुवातीला भीती वाटली, खूप भीती वाटली. मग तिनेच मला आयुष्यात जवळ येऊन मला हे समजवलं की ज्यांच्यावर मी प्रेम करतो ती माणसं दुरावतात हा निव्वळ गैरसमज आहे. मला खरं सांगतो, मला पुन्हा हे जग आपलं वाटू लागलं. जगावंसं वाटू लागलं, प्रेम करावंसं वाटू लागलं. माझं वेडं मन खूप सारी स्वप्न पाहू लागलं आणि पाहता पाहता आम्ही दोघांनी एकमेकांशी लग्न करायचा निर्णय घेतला. पहिलं कोर्टात लग्न करायचं, मग देवळात. लग्नाची सगळी तयारी केली होती मी. हे हे मंगळसूत्र केलं होतं मी तिच्यासाठी. पण सगळा दिवस संपला, मनस्वी आलीच नाही हो. रात्र झाली तरी नाही आली. रात्री तिच्या घरी गेलो. ते गेल्यावर कळालं की ती गेली कायमची. माझ्या जवळ येणारा, मला जवळ करणारा अजून एक व्यक्ती चौकटीत जाऊन बसला. तिला विसरावं म्हणून हिला जवळ केलं. कुठेतरी वाचलं होतं की दारूला जास्त जवळ करणारी माणसं राहत नाहीत. Now let's see, ही मला सोडते का मी हिला सोडतो, ही मला संपवते का मी हिला संपवतो. See.